ही तैवान देशाची व्हरायटी, याला 80% ऊस क्रॉस आहे. इतका सॉफ्ट, इतका मऊ आहे आणि इतकं चवीला गोड आहे आणि त्याला स्पीड पण तितकंच आहे. आम्ही आज अमेरिकन 5G एक नवीन प्रकारचा आलेला चारा, अमेरिकेची व्हरायटी, याला म्हणायचं इंडोनेशियाची व्हरायटी स्मार्ट नेपीयर व्हरायटी, ह्याला सरस्वती म्हणायचं किंवा कंबो म्हणायचं. ही गुजरातची व्हरायटी आहे. ही पुढची नवीन व्हरायटी, आपण एक नवीन व्हरायटी घेऊन आले. ही याला 11 म्हणलं जातं, याला म्हणायचं V1 तुती म्हणलं, याला रेड नेपियर म्हणलं जातं. ही ऑस्ट्रेलियन देशाची व्हरायटी आहे आणि याला रेड नेपियर म्हणलं जातं. नमस्कार मित्रांनो, मी कल्पना अभंग, निधी गोट फार्म, विडणी, जिल्हा सातारा, तालुका फलटण. फलटणपासून 5-6 किलोमीटरवर विडणी गाव आहे, Baramati पासून 20-22 किलोमीटर. तर आम्ही वेगवेगळ्या प्रकारची शेळ्यांच्या आवडीचा, जनावरांच्या आवडीसाठी चारा, पिके, बियाणं याची विक्री करतो. त्यापैकी तुम्हाला मी आज अमेरिकन 5G हे एक नवीन प्रकारचा आलेला चारा, अमेरिकेची व्हरायटी, तुम्हाला ह्याच्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. तर तो चारा खूप पौष्टिक आहे, 100% मक्याला क्रॉस आहे आणि तुम्ही बघाल तर त्याच्या पानाची लेंथ आणि शेळ्या गाई खूप चवीनं आवडीनं खातात. चारा चवीला पण गोड आहे आणि ह्याची कांडी पण तुम्ही बघू शकता कशी मकासारखीच आहे आणि एका बेचला 30-35 फुटवे आलेत, एवढे एवढे जाड फुटवे घेऊनच ही एक कांडी फुटली तर त्याला एवढे फुटवे येतात. भरपूर म्हणजे पुरवणीचा पण चारा म्हणावा लागेल, एवढे फुटवे इतके जाड येतात आणि सेम ह्याची सेम सगळं मकासारखीच आहे, मकासारखाच असा मोडतो पण आणि आपण असा हसाडला तरी पण निघतो. 100% मका क्रॉस आहे आणि खूप चविष्ट आहे. आणि याची लागवड करताना तुम्ही 4 फुटाची सरी काढून 2 कांड्यांमधील अंतर 3 फूट ठेवून करावं, कारण ही एकच एवढं मोठं बेच होतंय म्हणल्यावर ह्या दोन्हीतलं तुम्ही 3 फूट काय 4 फूट जरी अंतर ठेवलं तरी पण चालू शकल, कारण ही एवढं बेचाड फुटवं करूनच ती उठते. हो का, इथं तुम्हाला मी तोडलेलं एक बेच दाखवते, ह्याला पण किती फुटवे आलेत, इथं 50 ते 60 फुटवे आलेत त्याला. त्याच्यामुळं त्याच्यातलं अंतर भरपूर असलं 2 कांड्यांच्या मधलं तरी चालू शकल, कारण 50 फुटवे यायला त्याला जागा पण लागते आणि त्याचा भेंड पण मोठा असतो. एका लागवड केल्यावरती कधीच जळत पण नाही. ती 10 वर्ष म्हटलं तरी तुम्हाला तो, तुम्ही रानाची प्रत चांगली ठेवली, खत वगैरे घातलं, वेळच्या वेळी खुरपणी, खायला पाणी असं व्यवस्थित जर दिलं तर ती 10 वर्ष सुद्धा त्याला काय होणार नाही. ती तुम्हाला चारा देतच राहील. आणि सुरुवातीला 4 महिने येतात लागतात त्याला, आणि नंतर ना ही आमची दुसरी कापणी, तर ही 2 महिन्यात एवढं आलेले. आम्ही पहिली ह्याची कापणी झाली आणि आता हा 2 महिन्यात दुसऱ्यांदा कापणीला आलाय. दर 2-2 महिन्याला कापणी येणार आणि सुरुवातीलाच थोडा वेळ लागतो. ही व्हरायटी ह्याला सरस्वती म्हणायचं किंवा कंबो म्हणायचं.
ही गुजरातची व्हरायटी आहे. आणि कंबो का म्हणायचं तर हे ऊसाला पण क्रॉस आहे, ज्वारीला पण क्रॉस आहे आणि मकेला पण क्रॉस आहे. चवीला तरी एक नंबर आहे आणि खूप हिरवीगार, खूप पालेदार. आणि ही शेळ्या तर इतक्या आवडीनं खातात, तुम्ही बघू शकता. हो का, ही सगळा प्लॉट ह्याचाच आहे. ही किती हिरवगार आणि किती छान आहे ते. आणि इतकं सॉफ्ट आहे ना, इतकं मऊ, अजिबात हो का कूस काट कसले सुद्धा नाहीत. तुम्ही पानं सुद्धा बघू शकता कशी जाड पानं आहे ती. हो का, खूप छान व्हरायटी आहे. आणि ह्याला फुटवा तर भरपूर येतो आणि कांड्याचं प्रमाण कमी असतं, पण ही पालेदार आणि हा गाभाटा हा असा जास्त असतो, एकदम मऊ, त्यामुळं अजिबात काडी वाया जात नाही कसलं सुद्धा. सगळ्या शेळ्या आवडीनं खातात. आणि तुम्हाला हवी असली तर तुम्ही स्क्रीनवर येतोय नंबर, त्या नंबरला फोन करा. तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पाठवायची व्यवस्था करू. 4 फुटाची सरी काढून त्या 2 कांड्याच्या मधलं अंतर 2 ते 2.5 फूट ठेवून करा, कारण ही भरपूर ह्याला फुटवे येतात. तुम्ही बघू शकता ह्याचं फुटव्याचं प्रमाण आम्ही तोडलंय, त्याच्या मागं किती फुटवे आलेत. असं फुटव्याचं प्रमाण हो 150 ते 175 पर्यंत फुटव्याचं प्रमाण आहे. तुम्ही बघू शकता ही मागं फुटवे पण कसे आलेत आणि इथं पण हे कसं आले. लय छान आहे चाऱ्याची व्हरायटी. मला वाटतं ही प्रत्येक शेतकऱ्याकडं ही व्हरायटी असलीच पाहिजे, कारण ही मका खाल्ल्यासारखं, मकाची वैरण खाल्ल्यासारखं पण आहे, कडवळ पण खाल्ल्यासारखं आहे आणि ऊस पण, तिन्हीचं कंबाईन असल्यामुळं चवीला पण जरा वेगळीच काहीतरी चव आहे. ते अजिबात शेळ्या पण ठेवत नाहीत. ही बघताय ही पुढची नवीन व्हरायटी, आपण एक नवीन व्हरायटी घेऊन आले. ही याला 11 म्हणलं जातं. तर ही राहुरी विद्यापीठाने तयार केलेली व्हरायटी आहे आणि बाजरा क्रॉस आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं तर ही खूप मऊ आहे, खूपच सॉफ्ट आहे, खूप मऊ आहे आणि एकदम गोड आहे चवीला. बघा तुम्ही बुडापासून वरपर्यंत पाला सगळा हिरवा गार आहे आणि ह्याला बिलकुल कुसकाटे नाहीत. हो का, हे बघू शकता अजिबात कुसकाटे नाहीत, एकदम सॉफ्ट आणि मऊ. सगळ्यात जास्त मऊ असेल तर हा चारा. ह्याची एवढी जरी दांडी झाली एवढा मोठा तरी सुद्धा ती एकदम मऊ आहे, एकदम लुसलुशीत चारा. मला लावायचं जर झालं तर ह्याची 4 फुटाची सरी काढून 2 कांड्यांमधलं अंतर 2 फूट ठेवून तुम्ही लागण करा, कारण ह्याला पण भरपूर फुटवे आहेत, 70 ते 80 फुटवे येतात आणि सगळं असं सॉफ्ट मऊ असतात. तुम्ही बघू शकता ह्याला फुटवे आपण तोडणी केली आणि ही एकाच कांडीला ही केवढं बेच तयार झाले. आणि हा एकदा लावल्यावर हा चारा 10 वर्ष राहतो.
तुम्ही जर त्याला व्यवस्थित त्याचं पालन पोषण केलं, खुरपणी केली किंवा हात एखादा खायला जड खायला टाकलं, खत वगैरे टाकलं, सरी फुडली, तर ही 10 वर्ष तरी चारा असाच तुम्हाला सतत उत्पन्न देत राहील. याला म्हणायचं इंडोनेशियाची व्हरायटी स्मार्ट नेपीयर. ह्याला कुणी बाहुबली पण म्हणतात, कुणी स्वीट नेपियर पण म्हणतात आणि आम्ही स्मार्ट नेपियर म्हणतो. तर ही इंडोनेशियाची व्हरायटी मित्रांनो एकदम सॉफ्ट आणि एकदम प्रोटीनयुक्त आहे. आणि ह्याचं विशेष महत्त्व म्हणजे आपण ह्याला इतके फुटवे येतात, तुम्ही बघू शकता फुटव्याचं प्रमाण. ही एका कांडीला अख्खा एवढा वरंबा भरत गेलाय. म्हणजे एका कांडीला तुमच्या रानाची प्रत जर चांगली असेल तर 100 ते 200 फुटवे येतात. आणि ज्याची उंची कमी येते पण फुटवे जास्त येतात, त्यामुळं ही पुरवणीचा चारा म्हणायला पण काय हरकत नाही. आणि हा मका क्रॉस आहे, मका क्रॉस असल्यामुळे ह्याला सगळी टेस्ट मक्याचीच आहे. आम्हाला वाटतं सगळ्या गाई पालकांनी, शेळी पालकांनी हा चारा करावा. आणि एकदा लावल्यावर 10 वर्ष तरी ह्याला काय होत नाही. आणि तुम्ही लावताना 4 फुटाची सरी काढून 2.5 फूट अंतर ठेवून लावा, 2.5 ते 3 फूट अंतर ठेवून, कारण ह्याचं बेच खूप मोठं होतं. हे बघा तुम्ही एक कसं एका कांडीला फुटवा आल्या तर असं होऊन जातं नंतर, म्हणून तुम्ही त्याचं अंतर 3 फूट ठेवा. लावल्यानंतर 3 महिन्यात काढायला येतो आणि पहिली कापणी झाल्यावर नंतर 40-40 दिवसाला एवढा येतो कापायला. ही 40 दिवसाचा घास आहे, 40 दिवसांनी कापायला येतो. लक्षात आलंच असेल, ही लाल रंगाचं आहे म्हणल्यावर याला रेड नेपियर म्हणलं जातं. ही ऑस्ट्रेलियन देशाची व्हरायटी आहे आणि याला रेड नेपियर म्हणलं जातं. आणि ह्याचा लाल कलर म्हणजे ही उसाला आणि बीटला क्रॉस आहे. बीटला क्रॉस असल्यामुळं लोहाचं प्रमाण जास्त आहे. आणि लोहाचं प्रमाण म्हणजे ज्या गायी दूध देणाऱ्या असतात ना त्यांना लोह ही गेलंच पाहिजे, ताकद आलीच पाहिजे. तर तुम्ही जास्त मोठं झालं तर त्याला कुस येते, पण आहे ह्या कंडिशनला आहे एवढाच तुम्ही घातला तर ह्यात रसाचं प्रमाण पण खूप आहे आणि कुस ह्याला बिलकुल नाही. आत्ताच्या ह्याला कुस बिलकुल नाही. म्हणून हा चारा तुम्ही लावला तर ही पुढं जाऊ द्यायचा नाही जास्त दिवस, ही अगोदरच घालायचा. त्यावेळेस त्याला अजिबात कुस काटे नसतात, त्या पिरियडमध्येच घालायचा. आणि त्याच्यात पाण्याचं प्रमाण पण असतं. प्रत्येक शेळी पालकाने, गाई पालकाने हा चारा करावा, जेणेकरून की शेळ्यांची गायींची विल्यानंतर तब्येत जी ही ढासळते ते ह्याच्यामुळं रिकवर होण्यास मदत होईल. त्याची लागवड तुम्ही 4 फुटाची सरी काढून 2 कांड्याच्या मधलं अंतर 3 फूट ठेवून लागवड करा, कारण ह्याला पण फुटवे भरपूर येतात. एका कांडीला तुम्ही बघू शकता ही फुटलंय, ह्याला 50-60 फुटवे असतात. याला म्हणायचं V1 तुती. V1 तुती तुम्ही बघू शकता पानाची लेंथ कशी आहे, किती हिरवीगार आहे आणि महत्वाचं म्हणजे ते प्रोटीनयुक्त पण आहे. आणि दुसरं एक महत्वाचं म्हणजे ते खूप आवडीनं शेळ्या आणि पिल्लं इतक्या आवडीनं खातात की बस. आणि कोंबड्या सुद्धा ह्याचं कापून टाकला ना पाला तर कोंबड्या पण खातात ह्या आवडीनं. आणि तुम्ही बघू शकता की पिल्लं कशा प्रकारे खातायत आणि शेळ्या पण कशा खातात. आणि ह्याची V1 जी पानं किती छान आहे ती, याला म्हणायचं स्मार्ट नेपीयर, इंडोनेशियाची व्हरायटी. ही इंडोनेशियाचा मकेला क्रॉस आहे 50%. आणि ह्या पण शेळ्या आणि गाई खूप आवडीनं खातात. याच्यामुळे फॅट वाढायचं दुधाचं प्रमाण पण भरपूर आहे. आणि ह्याला पण भरपूर मऊ सॉफ्ट आणि असं अजिबात कडक नाही. ह्याला 70 ते 80 फुटवं येतात, 100च्या पुढं पण जातात. तुमच्या रानाचं जर प्रत चांगली असेल तर 150-200 सुद्धा याला फुटवं येतात. आणि 5 ते 6 फुटापर्यंत उंची वाढते ह्याची. आणि खूप सॉफ्ट आणि खूप मऊ आहे चारा. किती पण शेळ्या असं आवडीनं खात्याला. ह्याला कुस काटे बिलकुल नाही, एकदम हिरवागार मऊ. आणि हा चारा तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सगळीकडं भेटेल. तुम्ही स्क्रीनवर नंबर येतोय त्या नंबरशी संपर्क करा. तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी ST डेपोत पार्सल ऑफिस असतं तिथपर्यंत मिळून जाईल. आणि आमच्याकडे अनेक प्रकारचे चारे आहेत. तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा. आणखी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.